प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे मुक्ता मात्र पिझ्झा बनवत असते आणि ती सईला पिझ्झा देते. त्यानंतर ती म्हणते पूर्ण संपवायचा आहे बरं का, जर भाज्या बाजूला काढला ना तर उद्यापासून पिझ्झा बंद. तर त्यावर ती होकार देते. तेवढ्यात तिथे इंद्रा येते आणि गिफ्ट बघून म्हणते काय गं सुनबाई हे काय आहे? तेव्हा मुक्ता मात्र सागरचा आणि तिचा गेमचा कसा प्लॅन आहे ते सगळं सांगते की आज रात्री आपल्याला हे गेम खेळायचे आहे. त्यावर इंद्रा पण खुश होते. दुसरीकडे तिथे आदित्य येतो तेव्हा मात्र मुक्ता तिला खुणवते आणि जोरात म्हणते की पाहिजे का गं तुला अजून पिझ्झा सई? आणि त्यावर ती तिला खुणवते की आदित्यला खायला भरव. तर तेव्हा सईच्या लक्षात येतं म्हणून ती आदित्यला खूप आग्रह करते, पण आधी आदित्य नकार देतो, पण ती खूप आग्रह करते त्यामुळे आदित्य खातो आणि त्यालाही पिझ्झा आवडतो. त्यानंतर दोघे बहीण भाऊ एकमेकांना भरवतात. दुसरीकडे मात्र रात्री गेम सुरू होतो तर इंद्रा आणि सगळे कोळी डान्स करू लागतात. इकडे सावनीला मात्र त्यांच्या डान्सचा खूपच वैताग आलेला असतो. दुसरीकडे आदित्यही खूप खुश असतो. घरामध्ये छान गेम सुरू असतात आणि हे बघून मुक्तालाही फार आनंद होतो. त्यानंतर मात्र आता सावनी लिंबू चमचा जिंकते आणि त्यामुळे आदित्य खूपच खुश असतो. हे बघून मुक्ताच्या आणि सागरच्या लक्षात येतो की आईच्या एका आनंदासाठी या मुलाच्या चेहऱ्यावर किती आनंद आहे. हे बघून मात्र त्यांच्या खरं तर लक्षात येतं की याचा सगळा आनंद सावनीजवळ आहे. दुसरीकडे मुक्ता पण गेम जिंकते आणि त्यानंतर कोमल तिला गिफ्ट देते आणि गिफ्ट बघून तिच्या लक्षात येतं की आदित्यसाठी तिने जे गिफ्ट आणलं होतं ते गायब झालेलं आहे. परंतु ते गिफ्ट सावनीने पदरामध्ये लपून नेलेलं असतं आणि इकडे खूप गोंधळ होतो आणि त्यावर सागर म्हणतो की हरकत नाही, आता मी आणि आदित्य जाऊन नवीन गिफ्ट घेऊन येतो. आणि हे म्हटल्यावर मात्र आदित्य रागाने तिथून निघून जातो, कारण त्याला असं वाटतं की मुक्ताने मुद्दामूनच त्याच्यासाठी गिफ्ट आणलं नाही. आणि इकडे मात्र सावनीने ते गिफ्ट लपून कपाटात ठेवलेलं असतं आणि ती मनाशी म्हणते की तू काय माझ्या मुलाला इम्प्रेस करायला निघाली होतीस का, बघू आता कसं देते त्याला गिफ्ट, असं म्हणून ती मनातूनच खूप आनंदी होते. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.